नमस्कार मंडळी, स्वागत आहे सगळ्यांचं आपल्या vlogमध्ये आणि सर्वांना दिवाळीच्या सर्वप्रथम खूप खूप शुभेच्छा. सर्व सणांची सम्राज्ञी असलेल्या दिवाळी या सणामध्ये laxmipoojan, Padwa आणि भाऊबीज हे तीनही दिवस तिचेच. तसे तर सगळेच सण तिचेच असतात, पण हे तीन विशेष भाऊबीज आणि काही काही ठिकाणी पाडवासुद्धा तीन लहानपणापासून आनंदात साजरा केलेला असतो. पण laxmipoojan मात्र लग्न झालं की मग एक वेगळीच भावना घेऊन येतो. तसं बघितलं तर दिवाळीच्या आनंददायी सणातला हा चौथा दिवस. हा अश्विनी अमावस्येला सायंकाळी साजरा करायचा सण. नरक चतुर्दशीच्या दिवशी दिवाळीचा आनंद सकाळी सकाळी साजरा केला जातो, तर laxmipoojan संध्याकाळी असतं. काही ठिकाणी अमावस्या ही तिथी अशुभ मानली जाते, पण या अमावस्येच्या दिवशी मात्र तिन्ही सांजेला लक्ष्मीच्या आगमनाची जोरदार तयारी सुरू होते. कारण असं म्हणतात की या दिवशी श्री विष्णूंनी देवतांची मुक्तता केली, तरी घरी पोहोचायला त्यांना सायंकाळ झाली. त्यामुळे त्यावेळी घरी आलेल्या लक्ष्मीचं स्वागत सर्वांनी अत्यंत आनंदात वाजत गाजत आणि थाटामाटानं केलं, तिची पूजा अर्चा केली. म्हणून या दिवशी ही पूजा संध्याकाळी असते. अशी ही देवी लक्ष्मी मातेच्या जन्माची कथा आहे. तर दिवाळीच्या आदल्या दिवशी म्हणजेच नरक चतुर्दशीच्या दिवशी सर्वांना उटणं लावून आंघोळ वगैरे घातली जाते. तर आम्ही सकाळी सकाळी सर्वांना उटणं लावण्यासाठी इथे तयारी वगैरे करून घेतली. आणि माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपण जितकं घर सजवता येईल आणि जितकं आपल्याला काय काय करता येईल ते करत असतो. आणि दिवाळीच्या पिरियडमध्ये आपलं घर आणि जो उत्साह असतो ना तो खूप वेगळा असतो आणि खरंच खूप उत्साह असतो. कुठल्याही कामाचा आपल्याला अजिबात थकवा, आळस जाणवतच नाही. तर माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी म्हणजे मी इथे उंबरठ्याला हळदीचं लेपन करत असते. आणि आता ह्या दिवाळीच्या 2-3 दिवसामध्ये तर कंपल्सरी मी हळदीचं लेपन करते म्हणजे करतेच, कारण की देवी आपल्या घरामध्ये येणार असते आणि लक्ष्मी घरामध्ये येणं म्हणजे किती खरंच म्हणजे शुभ ते दिवस असतात, म्हणून या दिवशी हे सगळं करणं गरजेचंच असतं. तर नरक चतुर्दशीच्या दिवशी सर्वांना आंघोळ घालायच्या होत्या. आमच्या आंघोळी तर सकाळी 5 वाजताच झालेल्या होत्या, पण आता लेकरं सकाळी उठत नाही म्हणून लेकरांना उठणं वगैरे लावायचं होतं, आमच्या अण्णांना वगैरे पण उठणं लावायचं होतं. म्हणून आता सकाळी सकाळी सगळी तयारी वगैरे करून घेतली आणि म्हटलं चला एकदा हळदीचं लेपन वगैरे करूया. आणि यांना नाश्ता वगैरे दिला, कारण दिवाळीच्या पिरियडमध्ये आता स्वयंपाक वगैरे आमचा थोड्या वेळाने होईल, पण मग सकाळी सकाळी कसं असतं, दिवाळीमध्ये फराळ वगैरे आपण खूप जास्त बनवतो. आणि ह्या आमच्या मावशी आहेत, म्हणजे या रस्त्याने फिरत असतात नेहमी, तर आमच्या खूप दिवसाच्या जुन्या ओळखीच्या आहेत त्या, तर त्या नेहमी घरी येत असतात. तर त्यांना आम्ही फराळ वगैरे दिलं, चहा पाणी केला. म्हटलं दिवाळीच्या दिवशी त्या आल्या, त्यांना तसं नको जाऊ द्यायला. आणि दिवाळीच्या दिवशीचा हा दिवस आहे, तर या दिवशी मला कुंड्यांमध्ये झाडं लावायचे होते. एवढ्या गडबडीमध्ये घाईमध्ये मी बाहेर गेले मार्केटमध्ये आणि मला ना फुलांचे झाडं आणायचे म्हणजे आणायचेच होते, कारण ना मी खूप सुंदर अशा कुंड्या ऑनलाईन मागवून घेतलेल्या होत्या आणि स्टँड देखील मागवलं होतं. तर पण मग ते रिकामं दिवाळीच्या दिवशी चांगलं वाटत नव्हतं, तर म्हटलं नको आज आपण किती जरी घाई गडबड असेल, आता तुम्हाला तर माहीतच आहे मैत्रिणींनो, दिवाळीच्या दिवशी किती सगळे कामं असतात, सगळेजण कामामध्ये गुंतलेले असतात. laxmipujanची तयारी, स्वयंपाकाची तयारी, रांगोळ्या हे ते हार ओवायचे, फुलं आणायचे. आणि या गडबडीमध्ये मी मार्केटमध्ये होते आणि मला आजच्या आजच हे शुभ मुहूर्तावरच हे झाडं लावायचे होते. आणि बघू शकताय किती सुंदर सुंदर झाडं या नर्सरीमध्ये आहेत. आणि ना मी भरपूर असे झाडं घेतले, म्हणजे 8 ते 10 तरी घेतले असतील. आणि आता त्याची काळजी घेऊन छान मला ते ग्रो करायचे आहेत. आणि तुम्हाला जर काही टिप्स माहीत असतील, म्हणजे झाडं कसे ग्रो करायचे, त्याला काय घालायचं, कुठलं खत यूज करायचं, आता इथून पुढच्या ब्लॉगमध्ये हे झाडं तुम्हाला रोज दिसतीलच, किती ग्रो झालेले आहेत, त्यांना फुलं आलेत की नाही, तर हे मी तुम्हाला नक्कीच दाखवत जाईल. आणि हे जे साईडला काढून ठेवलेले झाडं आहेत ना, हे सगळे फुलांचे मी घेतलेले आहेत. आणि आता घरी आलो, त्यानंतर हे झाडं मी काही आज लावत वगैरे बसणार नाही आहे, कारण आज आहे दिवाळी आणि दिवाळीच्या दिवशी आता laxmipujanची तयारी वगैरे पण करायची. घरी आलो, फ्रेश झालो, चहा वगैरे घेतला छान आणि आता दिवाळीच्या laxmipujanची तयारी करायला लागलो. तर काही तयारी मी जाण्या अगोदरच एवढी करून ठेवलेली होती, म्हणजे जसं की साडी वगैरे, मागचं जे बॅकग्राऊंड आहे ते करून ठेवलेलं होतं. कसं laxmipujanच्या दिवशी आपण जितकं जास्त सजू, जितकं जास्त छान आपल्याला तेवढं वाटतं, कारण लक्ष्मी येणार असते आपल्या घरामध्ये आणि वर्षातला हा एक दिवस आणि हा एकच सण असा एवढा मोठा आहे की जो आपण खूप जास्त उत्साहाने आणि आनंदाने साजरा करतो. तसं तर प्रत्येकच सण आपण साजरा करतो, आपल्या खूप म्हणजे परंपरा आहेत त्या आपण फॉलो करतोच, पण दिवाळीचा जो सण असतो ना, त्यातला जो म्हणजे खूप मोठा मानला जातो हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये, मराठी धर्मामध्ये तरी. त्यामुळे मग मी त्याला म्हणजे सगळेच जण खूप छान पद्धतीनेच करण्याचा प्रयत्न करतात. तर तशाच पद्धतीने मी खूप सुंदर असं म्हणजे मला तरी वाटतं माझं डेकोरेशन छानच झालं असेल. कसं झालं मैत्रिणींनो नक्की सांगा. आता सगळं डेकोरेशन वगैरे करून घेतलं आणि एक साईडने अर्चनाताईचा स्वयंपाक पण चालू आहे. तर आम्ही दोघींनी मिळून हे सगळं केलं आणि म्हणूनच हे व्यवस्थित झालं देखील, कारण कसं एकीला दोघी असले की काम करायलाही थोडासा उल्हास येतो आणि एकमेकींना आपण सांगतो पण इथं काय करावं तिथं काय करावं. तर आम्ही दोघींनी मिळून छान असं डेकोरेशन तयार करून घेतलं. आणि आता मी बाहेरचं पण आवरायला घेते, कारण बाहेर पण मला सडा रांगोळी सगळं करायचं आहे. तर म्हटलं चला आता स्वयंपाक पण चालू होता, बाकी पुरणपोळीचं वगैरे सगळं चालू होतं आणि म्हटलं एकदा बाहेरचं आवरून घ्यावं, सडा रांगोळी करून घ्यावी, म्हणून मी बाहेर आले, सगळं अंगण वगैरे झाडून घेतलं. त्यानंतर वाड्यामध्ये आले, तिथं पण सगळं झाडून घेतलं. तर हे आमचं बाहेरचं अंगण आहे ना, याला आम्ही वाडाच म्हणतो बरं का. आता माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला हा शब्द ऐकायला भेटेल, वाडा. तर कारण ना आमचं हे म्हणजे गेटच्या आतमधील अंगण आहे, पोर्च आहे, तर वाडा म्हणायला आम्हाला सगळ्यांना आवडतं, म्हणून आम्ही सगळे अगदी आनंदाने त्याला वाडाच म्हणतो, पोर्च वगैरे काही म्हणत बसत नाही. आणि सगळं झाडून वगैरे घेतलं मस्त असं. आता इथे पण मी थोडंसं पाणी वगैरे मारणार आहे आणि बाहेर रांगोळी काढणार आहे. त्यानंतर दिवे भरून घेतले.
कारण दिवाळीच्या दिवशी जितकं काम करायला जावं ना तितकं कमीच असतं. प्रत्येकाने एक एक काम टिपून घेतलं की कामं पटापट होतात आणि आपला जो सण आहे ना तो अगदी आनंदात साजरा होतो. तर आधी तिला म्हटलं तू छान अशी रांगोळी काढ. इथे मी फुलांचं थोडंसं डेकोरेशन करून घेतलं आणि बघू शकताय मी हे स्टँड आणि ह्या कुंड्या आणलेल्या आहेत. तुम्हाला आवडल्या असतील तर मला नक्की सांगा. चला आता संध्याकाळ झाली आणि दिवेबत्तीची वेळ झाली, दिवे लावण्याची वेळ झाली, फटाके फोडण्याची वेळ झाली आणि आरती करण्याची पण वेळ झाली. एवढं प्रसन्न वाटत होतं दिवे लावल्यानंतर, असं वाटत होतं माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये, म्हणजे खरंच त्यांचं रूप आज आलेलं आहे आपल्या घरामध्ये आणि एवढं छान वाटत होतं दिवाळीच्या दिवशी. खरंच हा दिवसच खूप छान असतो. त्यानंतर सगळ्यांचं औक्षण वगैरे करून घेतलं आणि आता आमच्या ह्या चिमुकलीला ना आम्ही जे करेल ना ते सगळं करायचं असतं. तिने पप्पांना, तिच्या आजोबांना सगळ्यांना ओवाळून वगैरे घेतलं. जसं आम्ही करतो ना तसं तिला करायचं असतं. नैवेद्याचे ताट वगैरे सगळे काही भरून घेतले. त्यानंतर आता म्हटलं छान अशी आरती करूया. काही दिवे लावायचे बाकी होते ते लावून घेतले आणि देवीला आता हळदी कुंकू वगैरे देऊन, कारण मुलांना खूप गडबड असते फटाके वगैरे फोडण्याची, त्यांना बाहेर जायचं असतं, फटाके फोडायचे असते, म्हणून त्यांचं खूप वेळचं चाललेलं होतं की मम्मी आरती करून घ्या, करून घ्या, म्हणजे मग आम्हाला फटाके फोडता येतील. आणि आम्ही फटाक्यांची पूजा केल्याशिवाय मुलांना फटाके देतच नाही. तरी ते छान असे सप्तधान्य वगैरे भरून घेतले आणि माता लक्ष्मीची छान अशी पूजा अर्चा करून घेतली. त्यानंतर आता आम्ही मस्त अशी आरती करू. तर आपले व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात आणि आवडत असतील तर नक्की आपल्या व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा मैत्रिणींनो. इथून पुढे खूप छान छान कंटेंट आणि छान छान व्हिडिओज घेऊन मी तुमच्यासोबत येईलच. आणि कमेंट नक्की करत जा की व्हिडिओज खरंच छान असतात का, त्यामुळे काय होतं खूप जास्त मोटिवेट होतं आणि अजून छान छान व्हिडिओज बनवायला उत्साह येतो आणि छान वाटतं की आपले पण व्हिडिओज कोणाला तरी आवडतात आणि मग आपण पण अजून छान कंटेंट देण्याचा प्रयत्न करावा. आता शरयूचे आत्तू आणि शरयू जे पायऱ्यांवरचे दिवे होते ना, तर ते मी सगळं डेकोरेशन अगोदर करून ठेवलेलं होतं, तर ते दिवे लावण्याचं काम त्यांचं चालू होतं. आमच्या आई यांना असे बसलेले होते, कारण सगळं काही आवरलेलं होतं आणि फक्त आता आरतीसाठी सगळेजण थांबलेले होते. आणि आमचे दिवे वगैरे, कारण अंधार पडलेला होता, म्हटलं एकदा दिवे लावून घ्यावे आणि मग निवांत अशी आरती घरामध्ये घ्यावी. तर मी ही साडी वेअर केलेली होती आणि माझा लुक कसा वाटतोय कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि आज छान अशी नथ वगैरे पण घातली, कारण सणावारालाच आपण नथ वगैरे घालतो. आणि थोडासा आज मी लुक चेंज केला. मला खरं तर आंबाडा घालायचा होता आणि गजरा पण लावायचा होता, पण म्हटलं नको, हेअरकट केलेला होता तर आंबाडा व्यवस्थित येणार नाही, म्हणून मग केस मोकळेच सोडले आणि असा हा माझा लुक क्रिएट केला. कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर आता सगळे घरातील जे काही दिवे वगैरे होते ना ते लावून घेत होते आणि बाहेरचं दिवे वगैरे लावायचं पण बाकी होतं, तर ते देखील लावून घेतो. आणि तुमची दिवाळी कशी चालू आहे, कशी झाली आणि कसं वाटलं दिवाळीला, माहेरी कोण कोण गेलंय, काय काय चालू आहे, नक्की कमेंट करून सांगा मैत्रिणींनो. छान वाटतं असं एकमेकींसोबत सगळं काही शेअर करायला, एकमेकींना सांगायला. मला तरी खूप आवडतं, तुम्हाला पण आवडत असेल ना तर तुम्ही पण माझ्यासोबत नक्की शेअर करू शकता. नक्की मला कमेंट करत जा. आणि आता मी देखील भाऊबीजला माहेरी जाणार आहे. 2-3 दिवस आता आपल्या घरची दिवाळी झाल्यानंतर, छान laxmipoojan झाल्यानंतर येतो तो म्हणजे माहेरचा नंबर. आणि माहेरचे पण खूप छान छान व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. चला आता बाहेरचे पण दिवे वगैरे लावून घेतले आणि आम्ही दोघी मायलेकी कशा दिसतोय नक्की सांगा. तर मी जे झाडं आणले ना त्याच्याजवळ पण मी असे दिवे लावून घेतले आणि शरीव बेबीने एक फूल फायनली तोडलंच, म्हटलं जाऊ दे लेकरू आहे आता ते तोडणारच. आणि इथे पण छोटीशी रांगोळी काढून घेतलेली होती आदितीने. आणि बघू शकताय माझ्या कुंड्या, माझे झाडं आणि माझं स्टँड खूप सुंदर दिसतंय. आणि याच दिवसासाठी मी अतिशय आतुरतेनं ते स्टँडची, कुंड्यांची आणि झाडांची वाट बघत होते, कारण मला खूप दिवसापासून इच्छा होती की थोडे तरी झाडं आपण लावावे, थोडे तरी ग्रो करावे. म्हणजे काय होतं, खूप सुंदर असा लूक येतो आपला, एक कोपरा तरी असा छान वाटतो आणि आपल्याला निवांत फ्रेश वाटतं. तिथे जाऊन चहा प्यायला खूप छान मज्जा येईल. म्हणून म्हटलं नाही, मला एक कोपरा छान असा सजवायचा आहे आणि मला त्याला ग्रो करायचंच आहे. तुमच्याकडे जर काही टिप्स असतील ना नक्की सांगा. तर सुंदर दिसत होतं अगदी. मी एवढ्या घाई गडबडीमध्ये आज मार्केटमध्ये गेले आणि झाडं घेऊन आले आणि लावले देखील ते. तर आता झालेली आहे आरतीची वेळ, तर मस्त अशी आरती देवी आईंची करून घेतली आणि त्यानंतर आता फटाके फोडण्याची वेळ येईल. आता छान अशी आरती आम्ही करून घेत आहोत आणि त्यानंतर मुलांना फोडायचे आहेत ते म्हणजे फटाके. आम्ही देखील थोडेफार फटाके फोडणार आहे आणि मस्त असा दिवाळीचा आनंद घेणार आहे. स्वयंपाक देखील रेडी आहे. त्यानंतर सगळं आवरल्यानंतर छान असे जेवणं वगैरे करू. तर असा होता आजचा आमचा दिवाळीचा vlog, दिवाळी 2025. कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक व्हिडिओला लाईक करा. चला आता आरती वगैरे तर घात झाली, तर आमच्या अण्णांनी शेवटी फटाके फोडायला सुरुवात केली. अण्णांच्या हातानेच फटाक्यांचं उद्घाटन झालं आणि छान असं झाड त्यांनी सुरुवातीला लावलं. बाहेर पण थोडासा पाऊस आल्यामुळे आम्ही सिंपल अशीच रांगोळी काढली होती. म्हटलं परत जर पाऊस आला तर सगळंच धुवून जाईल, पण ती रांगोळीसुद्धा एवढी सुंदर दिसत होती. त्यानंतरचा बाहेरचा मुलांचा धिंगाणा, मुलांची मस्ती आणि फटाके फोडण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे. आम्ही सगळेजण बाहेर होतो. खूप वेळ सगळ्यांनी फटाके फोडले आणि दिवाळीचा खूप छान असा आनंद घेतला. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत आमचे व्हिडिओज कसे वाटतात, आवडत असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग बाय.